उरण रायगड स्पीडी मल्टीमोड CFS मधील तब्बल 450 कामगारांनी एकमुखाने स्वीकारलं राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व. स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनंतर नवी मुंबई परिसरात कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारे अग्रगण्य नेते म्हणजेच महेंद्र शेठ घरत. त्यामुळेच आज कामगारांचा कल न्यू मेरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेकडे वेगाने वाढताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार JNPTमधील स्पीडी मल्टीमोड CFS हा प्रकल्प स्थानिकांच्या जमिनीतून तब्बल 35 वर्षांपूर्वी संपादित करण्यात आला. या प्रकल्पात काम करणारे सर्व कामगार हे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. मात्र व्यवस्थापनाने फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबत एका युनियनचे सात वेगवेगळ्या युनियनमध्ये विभाजन केलं आणि कामगारांमध्ये फूट पाडली. यामुळे कामगारांना प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. या अन्यायाला कंटाळून सर्व 450 कामगारांनी एकत्रित येऊन महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवर शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी न्यू मेरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या नामफलकाचं भव्य अनावरण महेंद्र शेठ घरत यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला संघटनेचे कार्याध्यक्ष PK Raman, सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष किरीट पाटील, विनोद म्हात्रे, संजय ठाकूर, मुरलीधर ठाकूर, सचिव लंकेश ठाकूर, आनंद ठाकूर, आदिनाथ भोईर, संघटक आदित्य घरत, विवेक म्हात्रे, किरण कुंभार, अरुण म्हात्रे, राजेंद्र भगत, चंद्रकांत ठाकूर, उमेश भोईर, जितेंद्र घरत, अरुण पाटील, सुजित पाटील, हितेंद्र अलंकार पाटील, प्रशांत पाटील, संतोष म्हात्रे, अन्सारी, सुभाष यादव यांसह महिला संघटक कल्पना ठाकूर, रेखा घरत, निर्मला पाटील, विनया पाटील आणि स्पीडी कंपनीचे कामगार प्रतिनिधी तुकाराम कडू, भानुदास तांडेल, दिनेश कडू तसेच शेकडो कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामगारांच्या हक्कांसाठी योग्य वेळी योग्य लढा देणारे महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वामुळे आज रायगड जिल्ह्यातील कामगारांना न्याय आणि सन्मान मिळण्याचा विश्वास अधिक बळकट झाला आहे. उरण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
NMGK संघटना, NMGK संघटना. महेंद्र शेठ आगे बढ़ो, महेंद्र शेठ आगे बढ़ो. एकजुटीचा, एकजुटीचा. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा.